नमस्कार रसिक हो, मी कवयित्री लेखिका सौ कल्पना बंब आपल्या समोर एक कविता सादर करीत आहे. कवितेचे शीर्षक आहे खट्याळ सासू नाठाळ सून. सासू सकाळी लवकर उठे, काम लगेच पटापट करी. सासू सकाळी लवकर उठे, काम लगेच पटापट करी. अशा खट्याळ सासूबाई फरशी पुसता पाय घसरी. अशा खट्याळ सासूबाई फरशी पुसता पाय घसरी. सुनही येई लगेच सकाळी फरशी पुसण्यासाठी पुढे. सुनही येई लगेच सकाळी फरशी पुसण्यासाठी पुढे. नाठाळ सून वाटे मीच पुसू, सासूबाईंना हास्य रंग चढे. नाठाळ सून वाटे मीच पुसू, सासूबाईंना हास्य रंग चढे. स्वयंपाकात करे लुडबुड, थोडे थोडे सामान वापर. स्वयंपाकात करे लुडबुड, थोडे थोडे सामान वापर. नाहीतर जाईल वायाला, असे सुनव सुनेवर खो फोडी खापर. नाहीतर जाईल वायाला, असे सुनेवर फोडी खापर. नातीला जवळ घेऊन बसे, दिवसभर जसे तिचे बाळ. नातीला जवळ घेऊन बसे, दिवसभर जसे तिचे बाळ. पण ते हसतच जाई मम्मीकडे, तिची जोडली मम्मीशी नाळ. पण ते हसतच जाई मम्मीकडे, तिची जोडली मम्मीशी नाळ. तिची जोडली मम्मीशी नाळ. आपल्याला माझी कविता आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करणे. धन्यवाद.